आमच्या पप्पानी गणपती आणलापासून ते चंदाने पूछा तारोसे या गाण्यापर्यंत छोटी समाज प्रबोधनपर नाटुकली अशा पंच्याहत्तर विविध गाण्यांच्या मैफिलीने तसेच चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने निलेगाव जिल्हा परिषद शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात रंगत आली. कार्यक्रमाला निलेगाव ग्रामस्थांनी भरभरून दाद दिली. वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन निलेगावचे सरपंच शंकर जमादार यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुळजापूर तालुका गटशिक्षणाधिकारी मेहरुनिस्सा इनामदार, उपसरपंच मोहसिन इनामदार, केंद्र प्रमुख राहुल जाधव, पोलीस पाटील मधुकर चव्हाण, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष समद पटेल, शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाळेतील पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मनोरंजन, देशभक्ती, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, शेतकरी गीते, स्त्री शिक्षण जागर, बालगीते, पोवाडा, गवळण, कोळीगीत, सर्वधर्म समभाव गीते आदी गीतांमधून ग्रामस्थांचे मनोरंजन केले. गावकऱ्यांनीही आपल्या गावच्या विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक करून बक्षिसांची बरसात केली. तब्बल चार तास चाललेल्या अतिशय सुंदर कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक गुरुलिंग धावणे यांनी केले. कार्यक्रमास गोवर्धन दुपारगुडे, पवन सूर्यवंशी, भैरू माळी, मुख्तार शेख, बाळप पोस्टमास्टर, गुपितलिंग कोकणे, श्रीशैल मुळे, पापा इनामदार, ग्रामपंचायत सदस्य, विविध सामाजिक संस्थेचे सदस्य, बचत गटाच्या महिला, पत्रकार तसेच इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक G V Nande, B D Parkale, B A Gore, R K Sutar, S B Dhame, P V Jadhav, Shubhada Kulkarni आदींनी परिश्रम घेतले.